सरसंघचालक मोहन भागवतांची मुस्लिम धर्मगुरूंशी बैठक सुरू झालेली आहे. हरियाणा भवनमध्ये सरसंघचालकांची मुस्लिम धर्मगुरूंची चर्चा सध्या होतीये. भागवतांसह dattatreya hosabale, indresh kumar या बैठकीला उपस्थित आहेत. इमाम संघटनेचे प्रमुख उमर इलियासींसह इतर धर्मगुरूंशी आज चर्चा होणार आहे. तीन बसेसमधून जवळपास सत्तर धर्मगुरू आणि मुस्लिम विचारवंत या बैठकीला हजर आहेत. आपले प्रतिनिधी सोमेश कोलगे आपल्याला या बैठकीच्या अनुषंगाने अधिक माहिती देतील. सोमेश, आज नक्की बैठक कशा अनुषंगाने आहे, कोणकोणत्या मुद्द्यांवरती इथे चर्चा होणार आहे?
नक्कीच आज सरसंघचालक mohan bhagwat आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरकार्यवाह dattatreya hosabale हे नवी दिल्लीतील haryana bhavan येथे मुस्लिम समाजातील विद्वान आणि वेगवेगळ्या काही प्रमुख धर्मगुरूंसोबत चर्चा करणार आहेत. आणि या चर्चेमध्ये सर्वच सध्या देशभरातले चर्चेत असलेले विषय आणि त्यासोबतच देश जगभरात घडत असलेल्या घडामोडी या अनुषंगाने एकंदरीत या सगळ्या धर्मगुरूंसोबत त्यांची चर्चा होणार आहे. यामध्ये अनेक मुस्लिम इंटेलेक्च्युअल सुद्धा आहेत आणि विशेष म्हणजे muslim rashtriya manch ही जी संघाच्या संबंधित एक संघटना आहे मुस्लिम समाजात काम करणारी, या संघटनेच्या माध्यमातून ही काही मंडळींना इथे निमंत्रण देण्यात आलेलं आहे. आणि विशेष म्हणजे यापूर्वी ऑक्टोबर दोन हजार बावीस मध्ये अशा स्वरूपाची एक बैठक झाली होती आणि त्यानंतर आता ही बैठक होते. या बैठकीत सध्या वर्तमानातल्या सगळ्या विषयांवर चर्चा होते अशी माहिती मिळते.
हम्म हम्म धन्यवाद सोमेश या अपडेटबद्दल.